हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. पावसाळा हा उत्साह आणि ताजेपणा आणतो, परंतु या दिवसामध्ये स्टायलिश दिसण्यासाठी कोणत्या रंगाचे किंवा कोणत्या पद्धतीचे कपडे घालावे अनेकींना कळत नाही. जर तुम्ही पावसाळ्यात एखाद्या लग्न समारंभात जात असाल आणि साडी नेसणार असाल तर आजच्या या व्हिडिओमध्ये असे काही कलर सांगणार आहे ज्यामध्ये तुम्हाला फ्रेश लुक मिळेल. नंबर 1, लाल रंग. पावसाळ्यात या रंगाचे एथनिक कपडे परिधान केल्यास तुम्ही फ्रेश दिसाल. लाल रंगाच्या साड्या, सूट किंवा कुर्ती प्रत्येक प्रसंगी तुमचे सौंदर्य वाढवू शकते. नंबर 2, जांभळा. एथनिक ते वेस्टर्न अशा सर्व प्रकारच्या आउटफिटमध्ये हा रंग छान दिसतो. जांभळ्या रंगाच्या एथनिक ड्रेसमध्ये तुम्ही सुंदर दिसाल. नंबर 3, पिवळा रंग. पिवळा रंग हा पावसाळ्यात तुम्हाला फ्रेश लुक देतो. तुम्ही कोणत्याही कार्यक्रमात पिवळी डिझायनर शिफॉन साडी, काठपदर साडी, पिवळ्या रंगाचे ड्रेस, अनारकली असे काहीही पेअर करून सुंदर लुक मिळवू शकता. नंबर 4, हिरवा रंग. हिरवा रंग हा पावसाळ्यासाठी सर्वोत्तम आहे. हा रंग केवळ डोळ्यांना शांत करत नाही तर तुम्हाला फ्रेश लुकही देतो. हिरव्या रंगाच्या सिल्क किंवा कॉटन साड्या तुम्ही नेसू शकता. नंबर 5, गुलाबी. गुलाबी रंग हा कोमलतेचे प्रतीक आहे. यामध्ये डार्क गुलाबी असो किंवा मग लाईट, प्रत्येक रंग हा आकर्षक आणि फ्रेश लुक देतो. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.